बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. आपण आता ज्या रायगड किल्ल्याच्या समोरच्या बाजूने गडावरती आलो, आपण जी वाटेने आलो ही वाट शिवकालीन वाट नाहीये. त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे चित्त दरवाजा. आणि खालून येणारा मार्ग आपण पाहिला असेल, येताना पायऱ्या आपल्याला बघायला भेटल्या असतील. हा पायरी मार्ग आहे तो म्हणजे नाणे दरवाजा. शिवकालीन वाट, महाराजांची पालखी, शंभूराजांची पालखी, राजाराम महाराजांची पालखी, छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी रायगड किल्ल्यावरती जर का आली तर रायगड किल्ल्यावरून येण्याचा मार्ग म्हणजे हाच रूट त्या मार्ग त्या काळचा होता. म्हणजे त्याला इतिहासामध्ये नाणं, नाणं म्हणजे लहान आणि महा म्हणजे मोठा. तो महादरवाजा आपल्या रायगड किल्ल्याच्या मेन द्वारापाशी आपण जाणार आहोत. तिथे आपण तो महादरवाजा पूर्ण रायगड किल्ल्याचा बुलंद दरवाजा आपल्याला पाहणार पाहणार आहोत. बघा, रायगड पायथ्यापासून बाराशे एकर एकरमध्ये आहे, शंभर एकरचं वरचं पठार आहे. रायगड बघायचा असेल तर दोन दिवसाचा कालावधी सुद्धा कमी पडतो, एवढा मला रायगड पाहतो. मग एका दोन दो, दोन दिवसामध्ये एवढं काय बघायचंय तर साडेतीनशे इमारती, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या हे सगळं बघायचं असेल तर दोन दिवसाचा कालावधी सुद्धा कमी पडतो. रायगडाला जसा सह्याद्रीच्या पर्वतरांगाने घेरलेला आहे तसं रायगडाला सुद्धा नद्यांनी सुद्धा वेढलेला आहे. या साईडला काळ नदी आली, या साईडला गांधारी नदी आली आणि या साईडला आपण म्हणतो सावित्री नदी. जो महाडचा फुल गेला होता तो सावित्री नदी रायगडाच्या पूर्वेकडे पूर्णपणे बघायला भेटतोय बघा. कारण की रायगडाला याच कोकणामध्ये तीन महिने कंटिन्यू पाऊस पडतो, त्याच्यामुळे कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे रायगडाला चारी बाजूने नद्यांना सुद्धा वेळेला शत्रूला येण्याचा इकडून मार्ग नाही बघा पूर्णपणे. गडाला की गडाला तटबंद आली, बुरुज आली, पण रायगडाला कुठेही तटबंद बुरुज पाहता येत नाही बघा पूर्णपणे. आता आपण जो स्पॉट पाहणार आहोत तो सर्वात आयुष्यामध्ये न भुलणारा स्पॉट आहे बघा. आपण हिरकणी पिक्चर पाहिला असेल किंवा नसेल, परंतु जी हिरकणीची स्टोरी रायगड किल्ल्यावरतून इथून तिचा पिक्चर स्टार्ट झाला होता बघा पूर्णपणे. समोर जो आपल्याला लाईटीचा बॉल दिसतोय का वरती बघा, दिसला का नाही आपल्याला? तासला डोंगर बघा आहे की नाही, त्याला वरती बुरुज बांधला आणि त्याला नाव दिलं हिरकणीचा कडा. एक आईने आपल्या बाळासाठी किती प्रेम करावं आणि किती बाळासाठी धाडस करावं, जगावं की मरावं, ते बाळासाठी ते आईने करून दाखवलं होतं. मग तिथे बुरुज बांधला गेला, तासला गेला, ती आईची एक ओळख म्हणून नोंद ठेवली गेली. आणि आजही चारशे वर्षापूर्वीचा तो बुरुज आहे, कारण की चारशे वर्षापूर्वी रात्रीच्या सुमारात ती आई बाळासाठी आपला तो कडा उतरून काढली होती म्हटलं तर बघा. रायगड किल्ल्यावरती कार्यक्रम असायचा, रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा नियम होता, रायगड किल्ल्यावर नगारे सनई चौघडे नगारे वाजले की रायगड किल्ल्याचे पूर्णपणे दरवाजे बंद केले जायचे. रायगड किल्ल्याचा महाद्वार देखील गेट बंद झाला आणि ही गवळण गडावरती अडकून राहिली आणि तिथल्या असणाऱ्या गडकऱ्यांना मावळ्यांना विनवणी करू लागली की माझं छोटं लहान बाळ गडाच्या पायथ्याला आहे, ते आता रडत असेल, त्याला सकाळीपासून कुणी दूध पाजलं नाही आहे. पण मावळे म्हणतात नाही रा, छत्रपतींची आम्हाला आज्ञा नाही आहे, तुझी खाण्यापिण्याची रायगड किल्ल्यावरती व्यवस्था करू शकतो, पण तू खाली काही जाऊ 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 शकत नाही आहे. का जाऊ शकत नाही आहे? कारण की ज्याने रायगड किल्ला बांधला आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकराने या रायगडाचे एक गॅरंटी पत्र दिलं होतं. जेव्हा रायगड किल्ला बांधून पूर्ण झाला, सत्तरला राजे गडावरती आले आणि हिरोजींना सहजपणे विचारले, आपण तर एक स्वर्ग बांधलात, रायगड बांधलात, पण या रायगडाचं आम्हाला काहीतरी गॅरंटी पत्र तुमच्याकडून मिळेल काय? आजकालचा कोणत्या इंजिनियरने घर बांधलं की त्या इंजिनियरला विचारावं की माझं घर कितपत टिकेल, तो कधी सांगू शकत नाही आहे. पण चारशे वर्षापूर्वी आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकराने रायगडाचं गॅरंटी पत्र असं महाराजांना दिलं होतं की अठरा पगड जाती बसलेल्या होत्या दरबारामध्ये आणि अठरा पगड जाती समोर हिरोजीने मानाचा फेटा काढला, छत्रपतींना मानाचा मुजरा केला आणि महाराजांना हिरोजी म्हणतायत, राजा रायगड किल्ला बांधला त्या जगदीश्वराच्या साक्षीने, कारण की पाया मी सुरुवात केला जगदीश्वराच्या साक्षीने. अहो राजा, त्या जगदीश्वराच्या साक्षीने सांगतो, जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य तारे तडपत राहतील, एकदा देखील आपला महाद्वार रायगडाचा बंद झाला तर राजा खाली जाण्याची हिंमत होईल ना, तुमच्या आज्ञेखाली खाली जाण्याची हिंमत होईल ती फक्त त्या पाण्याच्या ठेंबाची, आणि गडावरती येण्याची राजा हिंमत फक्त होईल ना ती फक्त त्या वाऱ्याची, कारण की वाऱ्याला आणि पाण्याला कोणी थांबू शकत नाही आहे. आजही रोपे बंद झाला आणि महादरवाजा बंद झाला तर गडाच्या खाली जाईल ते पाणी आणि गडावर येईल ती फक्त हवा म्हटलं आता बघा. परंतु हिराने या हिरोजी हिरोजीचं गॅरंटी पत्र रायगड किल्ल्यापासून तोडलं होतं. तेव्हा ती हिरा मावळ्यांना विचारते की मी खाली का जाऊ शकत नाही आहे, तर मावळे म्हणतात हिरा खाली जाईल ते पाणी आणि गडावर ती फक्त हवा, तुझी खाण्यापिण्याची गडावरती व्यवस्था केली आणि तू खाली काही जाऊ नको आता. ती हिरा पुन्हा गडावरती जाते, हातामध्ये स्मशाल, पायामध्ये चप्पल, पाठीमागे कावडी घेऊन ती पूर्ण रायगड किल्ला फिरत असते की मला कुठे ना कुठेतरी उतरायला जागा भेटेल. तिला मुलाचे डोळे समोर दिसतात, मुलाचा आवाज तिच्या कानोकानी किंकाळ्या ऐकू ऐकू येतात. बाराशे एकरला वेढा मारते, या समोरच्या पश्चिमेच्या टोकाला येते. खाली पाहिलं तर त्या मायेला दरी दिसते नाही, त्या मायेला काही दरी दिसते नाही, डोंगर दिसता नाही, फक्त मुल आणि मुलाचे रडण्याचा आवाज याच कड्यातून येऊ लागला. आणि आईने कावडी खाली ठेवली, चप्पल खाली ठेवली आणि हा समोरचा उभा कडा तासत तासत ती खाली उतरून आली. काही तिच्याकडे सपोर्ट न असताना ती कुठे फटीमध्ये बोटा हात घालून आपला असं अंगवस्त्र फाटलेलं होतं, पायातून देखील रक्तबंबाळ झाली होती. पण आईची माया, आईची ओढ एका मुलासाठी, आई आपले कडा उतरून तो खाली गेली. सकाळी पहाटे ही बातमी मावळ्यांना कळते की हिरा नावाची गवळण गडाच्या पायथ्याला निघून गेलेली आहे. जर एक आई उतरत असेल तर गडावर शत्रू सहजपणे येऊ शकतो. महाराजांनी त्या हिराला पालखीत बसून गडावरती बोलवलं आणि हिराला विचारलं, तू कुठं कशी उतरलीस, का उतरलीस आणि तू कशासाठी गडाच्या पायथ्याला होतं हे आम्हाला सांग. झालेली स्टोरी राजांना सांग सांगायसाठी सुरुवात केली. आपल्या छत्रपतींच्या रयतेच्या डोळ्यातून पाणी आलं आणि राजाने विचारलं की तो कडा आम्हाला बघायचा, ज्या कड्यावरून तू उतरलीस. आपले राजे त्याच हिराला घेऊन त्या कड्यावरती आले. राजाने खाल पाहिलं तर छत्रपतींना खालचं काही दिसत नव्हतं आणि आईला म्हटले, हिरा तू इथून रात्रीची उतरलीस, तू आता इथून आम्हाला आता उतरू शकशील काय? ती आईने दोन पावले झटकन पाठीमागे आली, खाली पाहिलं दोन पावले पाठीमागे आली आणि राजांना काय म्हणाली, का काय म्हणाली आई, राजा ज्या क्षणी उतरलो ना त्या क्षणी माझं समोर लेकरू मला रडत दिसत होतं, राजा माझं लेकरू माझ्या डोळ्यासमोर मला बघायला भेटत होतं. आता राजा भली मोठी दरी दिसते, माझ्या मुलाला काही शिक्षा करू नका, जे काही दियेचे दरबार नियमाप्रमाणे ती मला शिक्षा मी कबूल करेन, पण माझ्या मुलाला काही राजा काही करू नका. राजाने त्या मुल आईच्या नारळा खाण्याने ओटी भरली आणि ज्यांनी रायगड किल्ला बांधला त्याला पुढे सरकवलं. सिरकोजी सिरोजी सरका पुढे. एक रायगड किल्ल्यावरून एक आई उतरू शकते, म्हणजे गडावर शत्रू येऊ शकतो. म्हणजे स्वराज्याची राजधानी अजूनपर्यंत बुल बेलंद आणि बुलंद नाहीये. कुणी दाखवलं गेलेलं आहे तर एक आईने दाखवून गेलेलं आहे. त्या आईची नारळा खंदाने ओटी भरली, त्याचा सत्कार केला, पालखीत बसवली आणि गडाच्या पायथ्याला रवाना केली. राजे म्हणतात मराठ्याकडे किती जरी पैसा आला तरी आईचे उपकार कधी विसरू शकत नाही आहे. त्या मुलाला घेतला असेल राजे नक्की कवटाळले असतील, अरे वा बहादरा वा. त्या मुलाचं नाव ठेवलं झुंजारराव. वा झुंजारराव वा, तुझी आई जर एवढी बहादूर असेल ना मग तू स्वराज्यामध्ये किती बहादूर होशील रे. या आईचं दूध पी लवकर मोठा हो, तुझ्यासारख्या लेकराला या स्वराज्याची गरज आहे. जाईरोजी त्याकडे तासा, त्याकडे बुरुज बांधून घ्या. एक आई या डोंगरावर उतरली आहे म्हणजे गडावरती शत्रू अजूनपर्यंत येऊ शकतो. त्याकडला तासून घ्या त्या आईला. त्या आईचं नाव टाका हिरकणी कडा, त्या गावाचं नाव ठेवा हिरकणीवाडी. आणि त्या आईची तीन तोफेची सलामी, तिथे तीन तोफा आहेत, एक हनुमानाची मूर्ती बघायला भेटते. म्हणून तर म्हटलं जातं ना, ज्या राजाच्या दरबारामध्ये कधी स्त्री नाचली नाही, ज्या राजाच्या दरबारामध्ये कधीही स्त्री रडली नाही, ज्या स्त्रीला मान सन्मान मिळाला तो जगातला एकमेव छत्रपती होऊन गेला. छत्रपती शिवाजी राजे होऊन गेले, छत्रपती शिवाजी राजे होऊन गेले. असे कधी राजे होऊ शकणार नाहीयेत आणि असे कधी राजे होऊ सुद्धा शकणार नाहीयेत. म्हणून चौथीच्या पुस्तकामध्ये आजही एक उल्लेख केलेला आहे. कवितेचा अर्थ असा केला जातो, गोपणारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत जनी निघाली, पाय त्यासी ते वसे तिजे गाव, घरी जाया मन घेई पार धाव, शिवप्रभूंचा तो निबंध एक होता, तोप व्हावी अस्तच सूर्य जाता, सर्वे दरवाजे फिरून परत आली, तिला भेटे ना ते ते कोणी वाली, कोण पाजिल तानुल्यास आता, विचार बहु होई चिता, मार्ग सुचला आनंद पार झाला, निघे मग घरी जावयाला, नशे रक्षक विजय तैसा, एक होता पत रायगड खासा, भला तुटलेला कडा उंच नीट, परी माता तेथूनच जाई, उतरू लागलेले मन घरी वेदलेले, अशा वेशे ती घरा प्रती चाले, पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता तेथूनच जाई, कड्यावरती त्या बुरुज बांधिलेला, कड्यावरती त्या बुरुज बांधिलेला, नाव दिले हिरकणी बुरुज त्याला, नाव दिले हिरकणी बुरुज त्याला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.